ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
त्रिभाषा सूत्रासंदर्भात राज्य सरकारचा नवा जीआर जारी. पुनर्विचारासाठी डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली समिती 3 महिन्यामध्ये शिफारशी देणार. डॉक्टर नरेंद्र जाधव भाजपा आणि आरएसएसच्या जवळचे. त्रिभाषा सूत्री संदर्भातील समितीला मराठी अभ्यास केंद्राच्या डॉक्टर दीपक पवारांचा विरोध. 7 जुलैला आंदोलन छेडणार. ठाकरेंचे आमदार अनिल परब लिंबू मिरची घेऊन विधान परिषदेमध्ये. रायगडमध्ये अघोरी प्रकार सुरू. पालकमंत्रीपदासाठी कुणाच्या तरी मनामध्ये माझ्या बहिणीविषयी वाईट असू शकतं. अदिती तटकरेंबाबत बोलताना परबांचा भरत गोगावले यांच्यावर निशाणा. घर का ना घाट का अशी अनिल परबांची अवस्था. सगळे लोक एकनाथ शिंदेकडे येत असल्यानं त्यांना दुःख म्हणून लक्ष केंद्रित करण्यासाठी अशी वक्तव्य सुरू. गोगावलेंचा पलटवार. भरत गोगावले कोण मला माहिती नाही. गोगावलेंच्या प्रश्नावर नारायण राणेंचं उत्तर. राणे सहजासहजी मोठे झाले नाहीत, जेल आणि मर्डर सगळं झालंय. गोगावलेंनी केलेलं भाष्य. वाल्मिक कराडला नाशिकच्या कारागृहामध्ये हलवलं जाणार. सूत्रांची माहिती. कराड असलेल्या जिल्हा कारागृहात संशयास्पद हालचाली. कराडच्या जीविताला धोका असल्याची माहिती. वाल्मिक कराडच्या मागे अदृश्य शक्ती होती, त्याने 3 लोकांना माझ्यासमोर मारलं. कराडचा एकेकाळचा सहकारी विजयसिंह बांगरचा खुलासा. महादेव मुंडेंची हत्या कराडनंच केल्याचा दावा. माऊलींच्या पालखीचं दुसरं गोल रिंगण उत्साहात. हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीनं खुडूस नगरी दुमदुमली. माळशिरसमध्ये मुक्काम केल्यानंतर पालखी सोलापूरकडे मार्गस्थ. माळीनगरमध्ये तुकोबारायांच्या पालखीचं उभं रिंगण संपन्न. सोलापूरच्या अकलूजमधील मुक्कामानंतर पालखी सोहळा पंढरीच्या दिशेनं मार्गस्थ. आज बोरगावमध्ये मुक्काम करणार. काश्मीरच्या मुद्द्यावरून पाकिस्तानची पुन्हा आगळीक. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेचं अध्यक्षपद मिळताच काश्मीरचा मुद्दा उपस्थित. भारताच्या भूमिकेकडे लक्ष. भारत विरुद्ध इंग्लंड दुसरा कसोटी सामना. पहिल्या डावामध्ये 161 धावांवर भारताला तिसरा धक्का. यशस्वी जयस्वाल 87 धावांवर बाद.